वटपौर्णिमेच्या दिवशी महिलांनी चुकून सुद्धा या काही गोष्टी आहेत त्या महिलांनी टाळायच्या आहे, काही नियमांचं पालन करायचं आहे. महिलांनी चुकून पण काही कामं करायचे नाहीये, तरच आपल्याला या व्रताचं संपूर्ण फळ मिळेल. श्री स्वामी समर्थ. तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये मी खूप खूप स्वागत करते. सगळे अगदी आनंदी असाल अशी अपेक्षा करते आणि आजचा पण दिवस तुम्हाला छान आनंदाचा जाऊ देत ही मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. सावित्रीने सत्यवानाचं प्राण ज्या ज्या दिवशी परत मिळवलं तर तो दिवस आपण वटपौर्णिमा म्हणून साजरा करतो. यावर्षी वटपौर्णिमा आहे एकवीस जूनला शुक्रवारी. तर पौर्णिमा प्रारंभ हा सकाळी सात वाजून बत्तीस मिनिटांनी होणार आहे एकवीस जूनला आणि पौर्णिमा समाप्ती ही दुसऱ्या दिवशी शनिवारी बावीस जूनला सकाळी सहा वाजून अडोतीस मिनिटांनी होणार आहे. तर आपण वटपौर्णिमा ही एकवीस जूनला शुक्रवारी साजरी करणार आहोत. आणि बघा महिलांना, आपल्या सगळ्यांना माहिती हा दिवस आपल्याला सगळ्यांना अतिशय आवडीचा असतो. साती जन्म हाच पती मिळावा म्हणून सगळ्या महिला व्रत करत असतात, वडाच्या झाडाची पूजा करतात आणि परमेश्वराकडे मागणं घालत असतात की साती जन्म मला हाच पती मिळू दे, माझ्या पतीचं रक्षण कर, अशी आपण देवाकडे प्रार्थना करत असतो. पण याच वेळी जर आपण काही चुका केल्या, काही नियमांचं पालन केलं नाही, म्हणजे एकीकडे बघा आपण व्रत करतोय, उपासना करतोय आणि दुसरीकडे आपल्या हातून काही चुका होत आहे, तर मग आपल्याला आपल्या व्रताचं संपूर्ण फळ मिळत नाही. तर त्यामुळे अशी काही कामं मी तुम्हाला सांगणार आहे, अशा काही गोष्टी या दिवशी कटाक्षाने महिलांनी करायच्या नाहीये. तर कुठल्या त्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत तर ती मी तुम्हाला सांगते. पूजा कशी करायची आहे त्या व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देते, तर नक्की तुम्ही तो पण बघा की पूजा तुम्ही घरच्या घरी पण कशी करू शकतात किंवा तुम्हाला जर वडाच्या झाडाजवळ जाऊन तुम्ही करणार असेल तर कशी करायची आहे ते ते मी तुम्हाला सगळी माहिती दिलेली आहे. तर बघा या दिवशी महिलांनी कुठल्या गोष्टी ज्या आहेत त्या टाळायच्या आहे, तर ते त्यातली सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे बघा वटपौर्णिमेच्या वेळेस आजकाल आपण बरंच पाहिलं, बऱ्याच महिलांकडे बघितलं असेल की जॉब वगैरे असल्यामुळे त्या काय करतात, वडाच्या झाडाची फांदी तोडून आणतात आणि त्याची पूजा करतात. तर महिलांना विनंती करून सांगते की तुम्हाला जवळपास कुठे वडाचं झाड नसेल वगैरे तर तुम्ही एक वेळ पूजा नाही केली तरी चालेल, घरच्या घरी देवाला नमस्कार करा, परमेश्वराकडे मागणं घाला, पण वडाची फांदी तोडून पूजा नाही करायची. तुम्ही एक वेळ भलेही नर्सरीतून छोटंसं पूर्ण रोपटं आणा वडाचं आणि त्याची पूजा करा, पण वडाची फांदी तोडून पूजा करायची नाहीये. फांदी तोडून पूजा केल्यामुळे आपल्याला त्या पूजेचं फळ मिळत नाही आणि त्या पूजेला काही अर्थ नाहीये. तर त्याच्यामुळे ही एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा. त्यानंतर पुढची गोष्ट म्हणजे वटपौर्णिमेच्या दिवशी स्त्रियांनी काळ्या किंवा पांढऱ्या रंगाच्या बांगड्या घालायच्या नाहीये. यासोबतच साडी जी आहे ती पण तुम्हाला काळी, पांढरी आणि निळ्या रंगाची साडी घालायची नाही, तर ती अशुभ मानली जाते. या दिवशी तुम्ही लाल, हिरवा, पिवळा, गुलाबी असे शुभ रंग जे आहे ते परिधान करून पूजा करा. कारण बघा जेव्हा आपण एखादी पूजा अर्चा करतो तर त्या पूजेमध्ये वस्त्राला सुद्धा काहीतरी महत्त्व असतं, तो रंगसुद्धा खूप मॅटर करत असतो. तर त्याच्यामुळे तुम्ही लक्षात ठेवा, आपण पूजा करतोय मनोभावे आणि काहीतरी आपण चुकीच्या रंगाचे वस्त्र घातलेले आहे तर त्याचा अशुभ परिणाम त्या पूजेवर होतो आणि मग पतीच्या दीर्घायुष्यासाठी आपण जी प्रार्थना करतो तर त्याच्यामध्ये ते व्रत जे आहे ते सफल होत नाही. मग काहीतरी आपल्याकडून अशा चुका होऊन जातात, मग आपल्यालाच म्हणायची वेळ येते की माझ्यावरच अशी वेळ का आली. म्हणून या नियमांचं नक्की पालन करा. यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे या दिवशी चुकून पण महिलांनो घरामध्ये मांसाहार शिजवू नका. घरात भांडणं, कटकटी, वादावाद या गोष्टी टाळा. घरामध्ये सकारात्मक वातावरण जितकं राहील तेवढं तुम्ही प्रयत्न करा. अर्थात बघा, टाळी कधी पण एका हाताने वाजत नाही. घरातल्या सगळ्यांनीच या गोष्टीची काळजी घ्यायची आहे, पुरुषांनी पण काळजी घ्यायची आहे, कारण आपली बायको आपल्यासाठी हे व्रत करते. तर त्याच्यामुळे पुरुषांनी घरातील महिलेचा अपमान करू नका, वाईट बोलू नका, त्यांना काहीतरी या दिवशी मोठ्यांचा सुद्धा अपमान करू नका. आणि आपली बायको आपल्यासाठी व्रत करते तर त्यामुळे नक्कीच पुरुषांचं पण काहीतरी त्या ठिकाणी काम आहे की निदान आपण त्या दिवशी आपल्या बायकोला काहीतरी, बघा नेहमीच या गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजे, कारण घरातली स्त्री ही त्या घरातलं धन, लक्ष्मी सर्व काही असते, अन्नपूर्णा असते. तर त्याच्यामुळे त्या स्त्रीलाच जर असं शिवीगाळ वगैरे अशा गोष्टी होत असतील तर त्या घराची कधी पण प्रगती होत नाही. तो पतीसुद्धा नेहमी मागे राहतो. त्याच्यामुळे सगळ्या दादांना पण माझी विनंती आहे की या दिवशी आपल्या पत्नीची काळजी घ्या, घरामध्ये वातावरण कसं चांगलं राहील याची काळजी घ्या, कारण खरंच आपण घरामध्ये सगळ्यांनी मिळून ही गोष्ट केली तरच शक्य आहे. नाहीतरी एखादं कॉम्प्रोमाइज करताय आणि दुसरं आपलं विचित्र वागणं चालूच ठेवते तर असं होत नाही. म्हणून सगळ्यांनीच ही काळजी घ्यायची आहे. यानंतर दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे व वटपौर्णिमेचा उपवास जो आहे तो संपूर्ण आपल्याला दिवसभर पाळायचा आहे आणि दुसऱ्या दिवशी आपल्याला तो दहा वाजेनंतर तुम्हाला देवाला नमस्कार करून दूध साखरेचा नैवेद्य दाखवून नंतर तो उपवास जो आहे तो तुम्हाला सोडायचा आहे. आणि उपवासाला सुद्धा तुम्हाला काय खायचं आहे तर तुम्ही दूध, ड्रायफ्रूट्स, फळं या गोष्टी खाऊन उपवास करा. साबुदाणा किंवा भगर वगैरे या गोष्टी या उपवासाला चालत नाही. आणि हे नेहमीच साबुदाणा तर उपवासाला खाल्लाच नाही पाहिजे. तुम्हाला साबुदाणा आवडतो म्हणून तुम्ही एखाद्या दिवशी खा, पण उपवास करताय तर त्यामध्ये साबुदाणा खाऊ नका. साबुदाणा तुम्ही जर बनवताना बघितला तो कसा बनवला जातो तर मग तुम्ही विचार कराल की खरंच साबुदाणे हे उपवासाला कसे चालू शकतात. तर त्याच्यामुळे बघा लक्षात ठेवा, या काही अगदी छोट्या छोट्या गोष्टी आहेत. आणि बघा जर तुम्ही व्रत करताय महिलांनो तर तुम्ही चिडचिड वगैरे करू नका प्लीज, कारण काय बघा एका साईडला तुम्ही व्रत करताय, दुसऱ्या साईडला तुम्ही अतिशय तुमच्या मनामध्ये काहीतरी वाईट विचार आहे, तुम्ही मोठ्यांचा अनादर करताय, अपमान करताय, तर असं चांगलं नाही आहे. कारण आपण बघा जेव्हा व्रत करतो ना तर त्यावेळेस मन शुद्ध असणं हे पण तितकंच महत्त्वाचं आहे. एका साईडला तुम्ही तीन तीन चार चार तास काहीतरी पूजा करताय पण तुमचं मन शुद्ध नाही आहे, आणि दुसऱ्या साईडला तुम्ही अगदी एखादी स्त्री दोन पाच मिनिटाची सेवा करते पण ते पूर्ण पाच मिनिटं ती मनापासून देवाला देते आणि तिच्या मनामध्ये काही वाईट विचार नाही, तर त्या स्त्रीचं व्रत जे आहे ते लवकर फळात जातं. तर त्याच्यामुळे बघा महिलांनो हे आपल्यासाठीच आहे. आपण अगदी मनापासून व्रत करतोय ना तर मग त्यामध्ये या काही छोट्या छोट्या गोष्टी ज्या आहेत त्या, त्या चुका होणार नाही याची तुम्ही नक्की काळजी घ्या. तर हे काही नियम आहे, या काही गोष्टी आहे, या नक्की तुम्ही लक्षात ठेवा आणि संपूर्ण दिवसभर या नियमांचं पालन करा की जेणेकरून आपण केलेली सेवा, आपण केलेलं व्रत जे आहे तर ते फळात जाईल. तर ही एक व्रताबद्दल अतिशय महत्त्वाची माहिती, कुठल्या गोष्टी पाळायच्या आहे ही मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. पुन्हा भेटूया अशा एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.